नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण गणपती बाप्पासाठी बनवूया दुधाचे मोदक. फक्त 2 जिन्नस घालून आपण झटपट गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक तयार करूया. आपण मार्केटमधून जसे मोदक घेऊन येतो त्या चवीचे मोदक आपण 2 साहित्यामध्ये घरी बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने 10 मिनिटात हे मोदक तयार होतात. बनवायला देखील खूप सोपे आहे, कमी साहित्यात तयार होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आपण दुधापासून मोदक बनवणार आहोत, त्यासाठी आपण इथे दूध घेतलंय. तर 2 कप दूध घेणार आहोत आपण आणि तुम्ही बघू शकता दुधावरती छानपैकी साई आलेली आहे. हे दूध मी अगोदर तापवून घेतलेलं आहे. तुम्ही कच्चंसुद्धा घेऊ शकता, आपण नंतर हे तापवूनच घेणार आहोत. गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली, याच्यामध्ये 2 कप दूध घालून घेऊया. आता या दुधामध्ये आपण 1 चमचा तूप घेतलेला आहे, तूप घालून घ्यायचे. तूप घातल्यानंतर काय होतं की मोदक जे आपण बनवणार आहोत त्याच्यावरती खूप छान अशी चकाकी येते आणि हे मिश्रण कढईला अजिबात चिकटत नाही. तर आता आपण दुधाला उकळी काढून घेऊया. मी अगोदरच दूध तापवून घेतले, त्याच्यामुळे जास्त तापवत बसण्यापेक्षा मी आता फक्त दुधाला उकळी काढून घेतली. तुम्ही जर कच्चं दूध जर घेतलं तर दूध छानपैकी एक 5 ते 6 मिनटं मी अगोदर तापवून घेतलेलं आहे मंद गॅसवरती, त्याच्यामुळे दूध छानपैकी ते घट्ट झालेलं आहे. तुम्ही 5-6 मिनटं दूध अगोदर तापवून घ्या आणि नंतर आता याच्यामध्ये आपण घालूया 2 cup milk powder. Milk powder घातल्यानंतर मोदक अगदी खव्याच्या चवीप्रमाणे लागतात आणि खूप छान चव येते त्याला. आपल्याला साखरसुद्धा याच्यामध्ये जास्त घालावं लागत नाही. आपण मिल्क पावडर घालून घेतल्यानंतर ह्या 2 साहित्यामध्ये खूप छान मोदक तयार होतात. तुम्ही नक्की करून बघा. तर आता मी मिल्क पावडर घालताना गॅस बंद केला होता. मिल्क पावडर घालताना आपल्याला गॅस बंद करायचा आहे, म्हणजे याच्या गुठळ्या पटकन मोडल्या जातात. आता आपण हे एकत्र करून घेतल्यानंतर गॅस मी पुन्हा चालू केलेला आहे. आता हे छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे, आपल्याला घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने हे मोदक खूप छान लागतात खाण्यासाठी आणि झटपट तयार देखील होतात, जास्त वेळ लागत नाही अजिबात. आता गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती सतत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे कढईला हे खाली चिपकणार नाही. तर तुम्ही बघू शकता हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅस इथे मी कुठेच मोठा केलेला नाही, कमी गॅसवरती सारखं ढवळत राहिल्यानंतर आता हे चांगलं घट्टसर झालंय. आता असं सारखं मिक्स करत राहूया आणि अगदी मंद गॅस केलेला आहे मी, म्हणजे याच्यावरती साईडला गॅसवरती मिश्रण देखील उडत नाही आणि हातावरती उडण्याची सुद्धा शक्यता असते, त्याच्यामुळे गॅस कमी ठेवायचा आहे आणि कढईला अजिबात हे मिश्रण चिकटत नाही. तर बघा अशा पद्धतीने मी कमी गॅसवरती हे छानपैकी शिजवून घेतलं, अगदी घट्टसर याचा गोळा तयार झाला आहे. आता हे कढईला अजिबात चिकटत नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे मिल्क पावडर आणि दूध जे आहे ते शिजवून घ्यायचे. तर कढईला जे काही चिकटलेलं आहे ते चमच्याने अशा पद्धतीने काढून घ्यायचं. आता हे मिश्रण अगदी आपलं व्यवस्थित असं तयार झालं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हातावरती थोडंसं घेऊन चेक देखील करू शकता. हाताला जर चिकटलं नाही, गोळी तयार झाली तर मिश्रण व्यवस्थित झालं आहे असं समजायचं. गॅस बंद केला आहे. आता एक ताटामध्ये 5 ते 7 थेंब तुपाचे घालून घेतल्यानंतर आता हे मिश्रण आपण याच्यावरती काढून घेऊया. आपल्याला हे मिश्रण संपूर्ण थंड करून घ्यायचे. छानपैकी हा खवा तयार झालेला आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा खवा तयार करून घ्यायचा आहे.
ताटाला आपण थोडंसं तूप चोळून घेतलंय, म्हणजे हे मिश्रण ताटाला अजिबात चिकटणार नाही. आता हे काय करूया आपण संपूर्ण थंड करून घेऊया आणि मग बाकीचं साहित्य याच्यामध्ये घालूया. तर बघू शकता इथे मी हे संपूर्ण थंड करून घेतलेलं आहे. मस्त असा खवा तयार झालेला आहे, याची खूप छान चव लागते. तर आता आपण याच्यामध्ये काय करूया, अगोदर एकत्र करून घेऊया. तर बघा मस्त असा सुटसुटीत मोकळा सुटसुटीत झालेला आहे. या पद्धतीने मोदक नक्की बनवून बघा, खायला खूपच छान लागतात, बनवायला देखील खूप सोपे आहेत आणि अगदी कमी साहित्यामध्ये हे तयार होतात मुख्य म्हणजे. तर आता आपण याच्यामध्ये साखर घालूया. तर पिठी साखर घेतली, तुमच्याकडे पिठी साखर नसली तर थोडीशी साखर घ्यायची आणि मिक्सरला फिरवून घ्यायची. तर 4 टेबलस्पून इथे मी साखर घेतली, म्हणजे जवळजवळ पोहे खाण्याचे जे चमचे आहेत ते आपण 7 ते 8 चमचे याच्यामध्ये घालू शकता. खूप जास्त घालण्याची आवश्यकता नाही, कारण की मिल्क पावडरमध्ये सुद्धा गोडवा असतो आणि दुधामध्ये सुद्धा असतो, त्याच्यामुळे मी जास्त वापरलेली नाही. एवढ्या प्रमाणामध्ये खूप छान असे गोड मोदक आपले तयार होतात. आता ही साखर टाकल्यानंतर आपण हे चांगलं एकत्र करून घेऊया. तर बघा असं मस्तपैकी मळून घ्यायचं, एक जीव झालेला आहे छानपैकी. तर बघा आपण मस्त असा याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेतलाय. आता आपण याचे मोदक बनवून घेऊया. अगदी एकसारखं एक जीव हे मिश्रण तयार झालंय, अजिबात हाताला चिकटत नाहीये. तर आता मोदक बनवण्यासाठी आपण इथे साचा घेतलाय. तर अशा पद्धतीने छोट्या साईजचा साचा घ्यायचा किंवा तुमच्याकडे मोठा असेल कोणत्या प्रकारचा साचा आहे त्याच्यावरती तुम्ही बनवू शकता. तर याला आपण थोडंसं तूप चोळून घेऊया आणि मिश्रण याच्यावरती ठेवून घ्यायचे. तर अगोदर काय करायचं, इथे मी पिस्त्याचे काप करून घेतले, ते मोदकावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि मिश्रण आपण दोन्ही बाजूला लावून घ्यायचं. अगदी लहान मुलं सुद्धा अशा पद्धतीचे मोदक बनवू शकतात, इतके मोदक सोपे आहेत हे बनवण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडनी हे आपलं मिश्रण ठेवून घेतलेलं आहे आणि मोदक अशा पद्धतीने आपण बंद करून घ्यायचा आहे. आता आपण मोदक काढून घेऊया आणि खूप सुंदर सुबक असा मोदक आपला तिथे तयार झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीचा मोदक आपला इथे तयार झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. तर छानपैकी असा कळीदार मोदक आपला इथे तयार झालेला आहे. किंवा तुम्हाला याच्यापेक्षा जरी छोटे मोदक बनवायचे असले तरी पण पट्टीचा असा साचा भेटतो मोदक बनवण्याचा, त्याच्यामध्ये तुम्ही सोबतच 2-3 मोदक बनवू शकता. असाच देखील साचा अगदी छोट्या साईजचा भेटतो, तो सुद्धा तुम्ही आणू शकता आणि त्याचेसुद्धा या पद्धतीने अगदी छोटे छोटे नाजूक मोदक त्याच्यामध्ये तयार होतात. किंवा मग तुम्हाला जर दोन्ही साईडनं पीठ दाबून जर असं भरायचा नसेल खवा दाबून, तर तुम्ही अशा पद्धतीने डायरेक्ट देखील भरू शकता. तर बघा या पद्धतीने, आणि नंतर तुम्ही जे आपण काजूचे तुकडे करून घेतले ते त्याच्यावरती लावू शकता. तर बघा या पद्धतीने आपण दुसरा मोदक देखील बनवून घेतला आहे, तो देखील आपला खूप छान असा मस्त मोदक तयार झाला आहे. आता ह्याच पद्धतीने आपण संपूर्ण मिश्रणाचे मोदक तयार करून घेऊया.
तर 2 कप दुधापासून आपण असे झटपट मोदक बनवायला घेतलेले आहेत आणि खूप सोप्या पद्धतीने झटपट तयार होतात. खायला देखील अगदी खव्यासारखी, अगदी खव्याची टेस्ट लागते, पण आपण मिल्क पावडरपासून खवा हा तयार केलेला आहे. तर आता ह्याच पद्धतीने आपण संपूर्ण मोदक बनवून घेऊया. तुम्ही जर ह्या अशा पद्धतीचा साचा जर असेल तर त्याच्यापासून 19 ते 20 मोदक आपल्या याच्यापासून तयार होतात या मिश्रणापासून. आणि याच्यापेक्षा छोटा अगदी नाजूक तुम्ही जर साचा आडवा पट्टीचा जर घेतला तर त्याच्यामध्ये 40 मोदक तयार होऊ शकतात. एकदम मस्त असे मोदक तयार झाले. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. ह्या पद्धतीने मोदक नक्की बनवून बघा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.